श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचे अवतार आहेत हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यामागची एक कथाही सगळ्यांना माहिती असेल, जी कर्दई वनाच्या बाबतीतली आहे. ज्या कर्दई वनामध्ये श्री नृसिंह सरस्वती गुप्त झाले, त्याच कर्दई वनातून सुमारे 300 वर्षानंतर स्वामी महाराज प्रकट झाले. जो लाकूड तोडाचा प्रसंग घडला होता तो आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण हा एकमेव प्रसंग नव्हता जो हे दर्शवतो की स्वामी महाराज हे साक्षात दत्तगुरूंचे अवतार आहेत. तर असे अनेक प्रसंग घडले आहेत, अनेक लोकांना त्या काळात साक्षात्कार झाले आहेत आणि त्याचसोबत अनेक वेळा असंही घडलं की स्वामींनी स्वतःच्या मुखातून आपण कोण आहोत हे लोकांना सांगितलंय. तर अशा अनेक प्रसंगांपैकी काही प्रसंग मी आजच्या व्हिडिओतून आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रसंग जो मी तुम्हाला सांगणार आहे तो घडला होता श्रीमंत मालोजीराजे भोसले यांच्या बाबतीत. मालोजीराजे हे स्वामींचे भक्त होते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण ते स्वामी सेवेत कसे आले आणि त्यामागे त्यांना काय दृष्टांत मिळाला होता हे या प्रसंगातून आपण जाणून घेऊयात. तर श्रीमंत मालोजीराजे भोसले हे दरवर्षी गुरुप्रतिपदेच्या उत्सवानिमित्त गाणगापूरला जायचे. तिथे 3 दिवस ते सेवा करायचे. तर एकदा असंच एका वर्षी जेव्हा ते गाणगापूरला गेले होते त्यावेळेला तिसऱ्या रात्री त्यांना स्वप्नात साक्षात नृसिंह सरस्वती यांचा दृष्टांत झाला. नृसिंह सरस्वती त्यांना असे म्हणाले की मी साक्षात अक्कलकोटला आलेलो असताना तू आमच्या दर्शनासाठी गाणगापूरला कशाला येतोस? यापुढे तुला आमच्या दर्शनासाठी गाणगापूरला यायची गरज नाही, आम्ही अक्कलकोटात येऊनच तुला दर्शन देऊ. हा दृष्टांत भेटल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच मालोजीराजे अक्कलकोटला यायला निघाले. जेव्हा मालोजीराजे अक्कलकोटला आले तेव्हा त्यांच्या कानावर एक बातमी आली की अक्कलकोटामध्ये कुणीतरी अवतारी पुरुष आले आहेत. आता अक्कलकोटात अवतारी पुरुष आले तर आपण त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे असा विचार मालोजीराजे यांच्या मनात आलाच. पण त्याचबरोबर त्यांना आपल्याला जो दृष्टांत किंवा जे स्वप्न पडलं होतं ते आठवलं. आपल्याला पडलेल्या स्वप्नाचा आणि हे जे अवतारी पुरुष आहेत यांचा काही संबंध तर नाही ना? आणि खरंच जर हे खरं असेल आणि खरंच साक्षात दत्तगुरू जर आपल्या अक्कलकोटात अवतरले असतील तर ते स्वतःहून जसं मला स्वप्नात सांगितलं तसं मला आत्ता इथे येऊन दर्शन देतील असे शब्द मालोजीराजे यांच्या मुखातून बाहेर पडले आणि पुढच्याच क्षणी स्वामी महाराज तिथे प्रकट झाले. स्वामी त्यांना म्हणाले की घे, तुला आमच्या दर्शनाची इच्छा होती ना, आम्ही स्वतः आलोय तुला दर्शन देण्यासाठी. तर इथे मालोजीराजांना स्वामी महाराजांची ओळख पटली की स्वामी महाराज कोण आहेत आणि अशा प्रकारे मालोजीराजे हे स्वामी महाराजांच्या सेवेत आले आणि त्यांचे भक्त झाले.
राजश्री चिंतोपंत अप्पा टोळ हे त्या नशीबवान लोकांपैकी एक होते ज्यांना स्वामींचा साक्षात सहवास लाभला होता. ते सुद्धा स्वामींचे भक्त होते. पण स्वामी त्यांच्या आयुष्यात येण्याआधीच त्यांना असा निरोप मिळाला होता की साक्षात दत्तगुरूंचं दर्शन आणि सहवास त्यांना लाभणार आहे. तो निरोप त्यांना कोणाकडून आणि कसा मिळाला हे आपल्याला या प्रसंगातून कळतं. तर साधारण 1846 ते 47च्या दरम्यान जेव्हा टोळ हे सोलापूरला मामलेदार म्हणून होते, त्यावेळेला त्यांच्या हाताखालचा एक जो कारकून होता तो सुट्टीनिमित्त साताऱ्याला गेला होता. सुट्टीवरून पंढरपूर मार्गे परत येत असताना पंढरपुरात त्या कारकुनाची भेट त्या काळात खूप महासिद्ध पुरुष होऊन गेले, ज्यांचं नाव आहे गोपाळ बुवा, त्यांच्याशी झाली. गोपाळ बुवांनी त्या कारकुनांना विचारलं की तुम्ही कुठून आलात आणि तुमच्या साहेबाचं नाव काय? त्यावेळेला कारकुनांनी सांगितलं की मी सोलापूरमध्ये कचेरीत कारकून आहे आणि आमच्या साहेबाचं नाव असं असं आहे. त्यावर गोपाळ बुवा त्यांना म्हणाले की मला तुमच्या साहेबांना एक निरोप द्यायचा आहे. आणि तसं एक निरोपाचं पत्र गोपाळ बुवांनी त्या कारकुनामार्फत टोळ यांच्याकडे पाठवलं. त्या पत्रात असं लिहिलं होतं की येत्या काही वर्षात तुम्हाला साक्षात दत्तगुरूंचं दर्शन होणार आहे आणि त्यांचा सहवास देखील लाभणार आहे. आता इतक्या महासिद्ध पुरुषाने आपल्याला हा निरोप पाठवला म्हणजे हे सत्यच असणार हे टोळ यांना माहिती होतं. त्यामुळे ते त्या दिवसाच्या प्रतीक्षेत होते की कधी त्यांच्या आयुष्यात तो सुवर्ण दिवस येतोय आणि त्यांना दत्त महाराजांचं दर्शन होतंय. आणि अशातच काही दिवसांनी सोलापूरमधल्या दत्तांच्या मंदिराच्या बाहेर स्वामी महाराज बसले होते आणि योगायोगाने तिथे टोळही आले. आता स्वामींचं स्वरूप असं होतं की त्यांना बघता क्षणी लोकांना कळायचं की हे कोणी सामान्य पुरुष नाही आहेत, हे नक्कीच कोणीतरी अवतारी पुरुष आहेत. तर जेव्हा टोळांनी स्वामींना पाहिलं तेव्हा त्यांच्या मनातही हेच आलं की हे कोणी सामान्य मनुष्य वाटत नाही आहेत, हे नक्कीच कोणीतरी योगी पुरुष आहेत किंवा अवतारी पुरुष आहेत. टोळ यांनी हे शब्द मनात म्हटले होते. अर्थात ते स्वामींना कळाले आणि स्वामींनी समोरून उत्तर दिलं की आम्ही कोणीही असो, तुला काय करायचंय, आलेल्या वाटेने परत जा. आता आपण जी गोष्ट मनात म्हणालोय ती समोरच्या व्यक्तीला कशी कळली या धक्क्यात टोळ होतेच. पण त्यात त्यांनी पुन्हा एकदा विचार मनात केला की हे कोणीतरी मनकवडं दिसतात. हा विचार टोळांनी मनात केला. पुन्हा तो स्वामींना कळाला आणि स्वामींनी समोरून उत्तर दिलं की आम्ही मनकवडे असू किंवा कोणीही असू, तू इथून निघून जा. आणि हा तो क्षण होता जिथे टोळ यांना कळालं की आपण ज्या दिवसाच्या प्रतीक्षेत होतो तो दिवस आज आलाय आणि साक्षात दत्तगुरूंचं आपल्याला दर्शन झालं, तेही दत्तांच्या मंदिरात. आणि अशा प्रकारे टोळ सुद्धा स्वामींचे भक्त झाले आणि त्यांनीच आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाने पुढे बरेच वर्ष स्वामींची सेवा केली. ठाकूरदास बुवा म्हणून एक खूप मोठे कीर्तनकार होते, जे श्री नृसिंह सरस्वती यांचे उपासक होते. दरवर्षी नरसोबाची वाडी गाणगापूरला जाऊन ते सेवा करायचे. पण पुढे प्रारब्ध योगाने त्यांना कुष्ठरोगाची लागण झाली. त्या कुष्ठरोगामुळे त्यांचा पूर्ण चेहरा पांढरा पडला होता आणि आता आपला असा चेहरा लोकांना दाखवायची त्यांना लाज वाटू लागली होती. इथे असं राहण्यापेक्षा आपल्या कुटुंबासहित काशीला जाऊन राहावं असा विचार त्यांनी केला आणि जाता जाता गाणगापूरच्या पादुकांचं शेवटचं दर्शन घेऊन मग निघावं हा विचार करून ते घरातून निघाले.
जाताना पादुकांवरती अर्पण करण्यासाठी त्यांनी कस्तुरी देखील घेतली. ते गाणगापूरला गेले, तिथे पादुकांचं दर्शन घेतलं. त्या दिवशी ते तिथेच राहिले, छान कीर्तन सादर केलं, पण कस्तुरी अर्पण करायला विसरले. त्या रात्री जेव्हा ते झोपले होते तेव्हा त्यांच्या स्वप्नात साक्षात श्री नृसिंह सरस्वती आले आणि ते म्हणाले की काशीला न जाता अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन घ्यावं. पडलेलं स्वप्न खरं मानून दुसऱ्याच दिवशी ठाकूरदास बुवा हे अक्कलकोटला यायला निघाले. अक्कलकोटला आल्यानंतर जेव्हा त्यांनी पहिल्यांदा स्वामींचं दर्शन घेतलं त्यावेळेला स्वामी त्यांना म्हणाले की आमची कस्तुरी कुठे आहे, आमच्यासाठी आणलेली कस्तुरी आम्हाला द्यावी. स्वामींचं हे वाक्य ऐकल्यानंतर ठाकूरदास बुवांना आठवलं की आपण तर पादुकांवरती अर्पण करण्यासाठी कस्तुरी आणली होती आणि ती आपण ते अर्पण करायला विसरलो. इथे ठाकूरदास बुवा यांना कळालं की स्वामी कोण आहेत. ते पटकन गेले, त्यांनी कस्तुरी आणली आणि ती स्वामीचरणी अर्पण केली. स्वामींनी ती कस्तुरी तिथे लहान मुलं बसली होती त्यांना ते त्या मुलांमध्ये वाटून टाकली. पुढे स्वामींनी त्यांना काही दिवस अक्कलकोटातच राहावं असं सांगितलं. स्वामींनी सांगितल्यानुसार ठाकूरदास बुवा पुढचे काही दिवस तिथेच राहिले. त्यांनी स्वामींची सेवा केली आणि स्वामींच्याच कृपेने कुष्ठरोग, जो आपण म्हणतो की सहसा बरा होत नाही, तो रोग स्वामींच्या कृपेने पुढच्या काहीच दिवसात बरा झाला. तर इथे आपल्याला हे तर कळतंच की स्वामी महाराज दत्तगुरूंचा अवतार आहेत, हे तर ह्या प्रसंगातून कळतं. पण आणखीन एक गोष्ट ही कळते की कुठलीही गोष्ट ही स्वामींसाठी अशक्य नव्हती आणि जर आपलं कर्म शुद्ध असेल ना तर स्वामी आपल्याला स्वतःहून बोलवून घेतात, हे सुद्धा आपल्याला ह्या प्रसंगातून कळतं की कुठे ठाकूरदास बुवा हे आपल्याला आपल्या नशिबात जे आलंय ते स्वीकारून काशीला जाऊन आपलं राहिलेलं आयुष्य कसं तरी काढावं हा विचार करत होते. पण स्वामींनी स्वतःहून त्यांना आपल्याकडे बोलावूनही घेतलं आणि त्यांचा रोगही पूर्णपणे बरा केला. आणि अशा प्रकारे ठाकूरदास बुवा ही स्वामींच्या सेवेत आले, ते स्वामींचे भक्त झाले. आता मी जो प्रसंग सांगणार आहे ना तो प्रसंग खूप रेअर आहे. खूप कमी वेळा असं घडलंय की स्वामींनी आपण कोण आहोत हे स्पष्टपणे स्पष्ट शब्दात कोणाला तरी सांगितलंय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वामी नेहमी सांकेतिक भाषेत बोलायचे किंवा स्वामींना काय म्हणायचं हे ना सगळ्यांनाच नाही कळायचं, खूप कमी लोकांना कळायचं. पण खूप कमी वेळा असं घडलं की स्वामींनी खूप स्पष्ट शब्दात काहीतरी सांगितलं आणि त्या प्रसंगांपैकीच हा एक प्रसंग आहे. तर गाणगापूरचे पुजारी एकदा स्वामींची कीर्ती ऐकून स्वामींच्या दर्शनासाठी गेले. स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर स्वामींनी त्यांना प्रश्न केला की तुमच्या देवाचं नाव काय? त्यावर गाणगापूरचे पुजारी म्हटले की आमच्या देवाला नृसिंह सरस्वती म्हणतात. ते ऐकून स्वामी महाराज म्हणाले की आमचंही नाव श्री नृसिंह बाण आहे बरं का. कित्येक वेळा आम्हीच राम झालो आणि आम्हीच कृष्ण झालो. तर इथे आपल्याला कळतं की स्वामी महाराज कोण आहेत. स्वामी महाराज हे दत्तगुरूंचे अर्थात ब्रह्मा विष्णू महेश यांचे अंश आहेत आणि इथे स्वामींनी स्पष्टपणे आपली ओळख सांगितली होती. आणि हा खूप रेअर प्रसंग आहे, कारण असं खूप कमी वेळा घडले की स्वामींनी स्वतःहून आपण कोण आहोत हे सांगितलंय.
एकदा एका ब्राह्मणाने श्री नृसिंह सरस्वती यांच्याकडे नवस केला की जर मला मुलगा झाला तर त्याची मुंज मी गाणगापूरला येऊन करेन. त्यानुसार त्या ब्राह्मणाला मुलगा झालाही आणि त्याची मुंज करण्यासाठी जेव्हा तो ब्राह्मण गाणगापूरला यायला निघाला तेव्हा अक्कलकोटापर्यंत येताच त्याच्याकडचे सगळे पैसे संपले. पुढे जाण्यासाठी आता त्याच्याकडे पैसे उरले नव्हते. तोपर्यंत स्वामी महाराजांची कीर्ती गावागावात पसरली होती. स्वामी महाराज हे दत्तगुरूंचे अवतार आहेत हे लोकांना आता कळू लागलं होतं. त्यामुळे तो ब्राह्मण स्वामींच्या दर्शनासाठी आला आणि स्वामींना त्यांनी विनंती केली की स्वामी महाराज, माझ्याकडचे पैसे संपले तर मी इथेच माझं केलेलं नवस फेडलं तर चालेल का? स्वामींनी होकारार्थी मान हलवली आणि पुढे स्वामींच्याच कृपेने त्याच्या मुलाची मुंजही झाली आणि त्या ब्राह्मणाला पैशाची मदतही झाली. आणि त्यानंतर जेव्हा मुंज झाली त्यानंतर श्री नृसिंह सरस्वतींनी स्वप्नात येऊन त्या ब्राह्मणाला दर्शनही दिलं आणि त्याचा नवस फेडल्याचंही सांगितलं. तर स्वामी महाराज हेच दत्तगुरूंचे अवतार आहेत हे सांगणारे हे काही प्रसंग होते जे मी आता तुम्हाला सांगितले. हे प्रसंग जर तुम्हाला विस्तृतपणे वाचायचे असतील तर स्वामींची जी बखर आहे त्यात हे प्रसंग दिलेले आहेत, त्यात तुम्ही वाचू शकता. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यातले कुठले प्रसंग तुम्हाला माहिती होते किंवा माहिती नव्हते हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला वाचायला नक्कीच आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा नक्कीच भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.